45,000 कोटींची संपत्ती असलेल्या राकेश झुनझुनवाला यांचे निधन होण्यापूर्वीचे शेवटचे शब्द: मी व्यावसायिक जगतात यशाच्या शिखरावर पोहोचलो आहे. माझे जीवन हे इतरांच्या दृष्टीने यश आहे, मात्र मला कामाशिवाय आनंद नव्हता. पैसा हे फक्त एक सत्य आहे जे मी वापरतो. या क्षणी हॉस्पिटलच्या पलंगावर पडून आणि माझ्या संपूर्ण आयुष्याकडे वळून पाहताना मला जाणवते की ज्या ओळखीचा आणि पैशाचा मला अभिमान होता तो पूर्णतः क्षीण आणि निरुपयोगी आहे. तुम्ही कोणाला तरी कामावर घेऊ शकता, तुमची कार चालवण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी, परंतु तुम्ही दुःख सहन करून मरण्यासाठी कोणाला कामावर ठेवू शकत नाही. हरवलेल्या भौतिक वस्तू सापडू शकतात, पण एक गोष्ट अशी आहे जी हरवल्यावर कधीच सापडत नाही आणि ती म्हणजे आयुष्य. आपण आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर असलो तरी कालांतराने आपल्याला त्या दिवसाला सामोरे जावे लागते ज्या दिवशी आपल्या हृदयाची धडधड थांबते. त्यामुळे तुमच्या कुटुंबावर, जोडीदारावर आणि मित्रांवर प्रेम करा. त्यांच्याशी चांगले वागा, त्यांची फसवणूक करू नका. कधीही अप्रामाणिक किंवा विश्वासघातकी होऊ नका. जसजसे आपण मोठे आणि शहाणे होत जातो तसतसे आपल्याला हळूहळू लक्षात येते की 300 रुपये किंवा 3000 रुपये किंवा 2-4 लाख रुपये किमतीचे घड्याळ तीच वेळ सांगते. आमच्याकडे 100 किंवा 500 रुपयाचे पाकिट असो, आज सर्व काही सारखेच असते. आपण 5 लाख किमतीची कार चालवतो किंवा 50 लाखांची कार चालवतो, मार्ग आणि अंतर सारखेच आहेत आणि आपण त्याच निश्चित केलेल्या ठिकाणावर पोहोचतो. आपण 300 स्क्वेअर फूट किंवा 3000 स्क्वेअर फूटच्या घरात राहतो. सर्वत्र एकटेपणा सारखाच असतो. तुम्हाला कळेल की तुमचा खरा आंतरिक आनंद यात नाही. त्यामुळे या जगाच्या भौतिक गोष्टींमधून बाहेर या. तुम्ही फर्स्ट क्लास किंवा इकॉनॉमी क्लासमध्ये उड्डाण करा. जर विमान खाली गेले तर तुम्ही त्याच्याबरोबर खाली जाणार आहात. म्हणूनच मला आशा आहे की तुम्हाला हे समजले असेल की तुमचे मित्र असतील ज्यांच्याशी तुम्ही गप्पा मारता, हसता, गाता, आनंद व्यक्त करता. जीवनाचा हाच खरा आनंद आहे. जीवनातील एक निर्विवाद सत्य, तुमच्या मुलांना फक्त श्रीमंत होण्यासाठी शिकवू नका, त्यांना आनंदी राहायला शिकवा. जेव्हा ते मोठे होतात तेव्हा त्यांना वस्तूंचे मोल कळेल, फक्त किंमत नाही. जीवन म्हणजे काय? जीवन अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी 3 ठिकाणे आहेत: रुग्णालय, जेल आणि स्मशानभूमी. रुग्णालयात तुम्हाला समजेल की आरोग्यापेक्षा काहीही चांगले नाही. स्वातंत्र्य किती मौल्यवान आहे हे तुरुंगात तुम्हाला दिसेल आणि स्मशानभूमीत तुम्हाला कळेल की जीवन काहीच नाही. आज आपण ज्या जमिनीवर चालतो ती उद्या आपली असणार नाही. आतापासून नम्र होऊया आणि जे काही मिळाले त्याबद्दल देवाचे आभार मानूया. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सांगा की पैसा पैसा करून आपल्या लोकांना दुखवू नका. पैसा सर्वस्व नाही. पैसा आज आहे तर उद्या नाही. जो कर्म चांगले करतो देव त्यांच्यावरच प्रेम करतो.